स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
आमच्या रुई गावामध्ये गणपतीच्या आरतीसाठी पिपाडांना काही युवक मंडळांनी बोलवलेलं होतं. गणपतीची आरती म्हणजे आपलं आराध्य दैवत आहे. आमच्या गावचं हनुमान मंदिर हे आमचं आराध्य दैवत आहे आणि या ठिकाणी अनेक राजकीय पुढारी येतात, राजकीय लोक येतात, ते मारुतीचं दर्शन करतात. या ठिकाणी आम्ही सगळे सर्वपक्षीय लोक, म्हणजे इथं काही पक्ष पक्ष एकच पक्ष आहे तो म्हणजे विखे पाटील पक्ष. पण आम्ही आजपर्यंत आमच्या गावाच्या इतिहासात कधीही कोणाचा अपमान केलेला नाही किंवा कोणाला एक शिवीसुद्धा दिलेली नाही. माऊली तुरकणींनी जर असं काही केलं असेल तर त्याचे पुरावे मारुती मंदिराच्या सी सी टी व्ही आणि ग्रामपंचायतच्या जुन्या सी सी टी व्हीमध्ये आहेत, ते सगळ्यांनी बघावे आणि मग त्यांनी आरोप करावे. पिपाडा साहेबांचं काय आहे, पाच वर्ष मागच्या नगरपालिकेचे ते विखेंच्या मांडीला मांडी लावून बसले, त्यावेळेला विखे पाटील गुंड नव्हते आणि जर विखे पाटील गुंड असतील तर पिपाडा त्याच्यापेक्षा महागुंड आहे असं म्हणून ते त्यांच्याबरोबर राहिले असा आमचा त्यांच्यावर आरोप आहे. त्यांनी विनाकारण सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, विखे पाटलांनी या मतदारसंघावर पन्नास वर्ष राज्य केलेलं आहे, लोकही त्यांच्यावर प्रेम करतात, जनता त्यांच्यावर प्रेम करते, कारण सगळ्या प्रकारचे कामं असतील, सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, राजकीय असतील किंवा नो-, लोकांच्या नोकरीच्या निमित्ताने कामं असतील, हे सगळे कामं करणारं एकमेव व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील, अ, स्वर्गीय बाळासाहेब खास विखे पाटील, अण्णासाहेब भस्के काही काळ आमदार होते या मतदारसंघाचे आणि सुजयदादा विखे पाटील आता नवीन नेतृत्व या ठिकाणी आलेलं आहे. परंतु कधीही त्यांनी असे संस्कार आमच्या लोकांवर केले नाही की बुवा दुसऱ्या राजकीय पक्षाचा पुढारी गावात आला आणि आमच्या विरुद्ध काही बोलायला लागला तर तुम्ही त्यांना चोपून काढा, तुम्ही त्यांना धुवून काढा, तुम्ही त्यांना जीवे मारायची धमकी द्या, असा काहीही प्रकार या ठिकाणी झालेला नाही आहे. त्याचे सगळे पुरावे या ठिकाणी उपलब्ध आहेत. बिनबुडाचे आरोप करून पिपाडा साहेबांनी विखे पाटलांवर, विखे पिता पुत्रांवर गुंड म्हणून आरोप करू नये, कारण सगळ्या तालुक्याला नव्हे राज्याला माहिती आहे की विखेंनी कधीही गुंडागर्दी करून राजकारण केलेलं नाही आहे. विकासाच्या राजकारणावरच ते बोलतात आणि विकासच करून दाखवतात, अशा प्रकारची त्यांची ख्याती आहे. म्हणून पिपाडा साहेबांच्या त्या वक्तव्याचा मी निषेध करतो आणि त्यांना एक आव्हान करतो की त्यांनी जी खोटी केस तक्रार आमच्या माऊली तुरकणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर दाखल केलेली आहे ती त्यांनी मोठ्या मनाने माघार घ्यावी, त्याच्यात त्यांचा मोठेपणा राहील.
अन्यथा माऊली तुरकणीने त्यांच्यावर केस दाखल केलेलीच आहे. परंतु इथून पुढं पिपाडा साहेब प्रचाराच्या निमित्ताने जरी आले आणि वाकडं तिकडं बोलले तर त्यांना याचा या गोष्टीचा जाब आमचे ग्रामस्थ शंभर टक्के विचारतील. कारण विखे पाटलांचे संस्कार आमच्यावर हाणामारीचे नाही आहे, गुंडागर्दीचे नाही आहे. प्रेमानेच आम्ही विचारू, वैचारिक बुद्धीतूनच त्यांच्याशी आम्ही बोलू. परंतु त्यांनी जर मनाचा मोठेपणा दाखवून ही केस मागे घेतली तर त्यांचा मोठेपणा राहील आणि या गोष्टीला पूर्णविराम मिळेल. असं आहे की ही भारतीय लोकशाही आहे, संविधानाचं पालन सगळे करतात. या ठिकाणी अनेक राजकीय पुढारी येतात. आमच्या हरिनाम सप्ताहानिमित्त या ठिकाणी विवेक पोले आले होते, माननीय घोगरेताई आल्या होत्या, पिपाडा साहेब स्वतः आले होते. त्या सगळ्यांचा आदर सत्कार आमच्या गावाने केला. परंतु आता आपण काल परवा पाहिलं असेल की बाळासाहेब थोरातांनी शिर्डी, सावळीविहीर, राहता या ठिकाणी गणपतीच्या आरत्या केल्या. निलेश लंके आले, त्यांनी गणपतीच्या आरत्या केल्या, अनेक ठिकाणी भेटी दिल्या. परंतु असं जर असतं की विखे पाटलांचे गुंड येऊन राजकीय लोकांना त्रास देतात तर ते त्या ठिकाणी पण दिसलं असतं. पण असं काही झालेलं नाही आहे, असं काही होत नाही. आणि पिपाडांवर काही लोक या ठिकाणी होते प्रेम करणारे, प्रत्येकाचा विचार वेगळा असतो, अनेक विचारांचे लोक अनेक ठिकाणी असतात. पण आता ज्यांनी त्यांना बोलवलं, ज्यांनी त्यांना आरतीला बोलवलं, ज्यांनी त्यांना दर्शनाला बोलवलं, त्यांची अशी धारणा झालेली आहे की आपण खूप मोठी चूक केली आणि आता इथून पुढं आपण अशी चूक करणार नाही, असं ते लोक खाजगीत आमच्याशी बोलत आहेत.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर.
सर्व सुखसोयींयुक्त. शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव. श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.